नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस सी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. बघा, आत्ता काय झालेलं आहे, मी दोन दिवस व्हिडिओ लवकर का टाकला नाही याच्या मागचं कारण असं होतं की जर जेव्हा आन्सर की येते तेव्हा असे मार्केटमध्ये सगळे स्कोर असे उडत असतात. थोड्या वेळ तर लागतो त्याला मार्केटमधल्या जो असा बूम आला आहे तो सेटल डाऊन होण्यासाठी असा थोडासा वेळ लागत असतो, त्यासाठी तो थांबलो होतो. का कारण काय होतं, एकच स्कोअर फिरत राहत असतात मार्केटमध्ये. सो एक माणूस असतो तो चार लोकांचा मित्र असतो, त्याला सत्तर प्लस स्कोअर आलेला असतो. मग मार्केटमध्ये असं वाटायला लागतं की सत्तर प्लसच सगळे आहेत, कारण चार लोक सदाशिव पेठेमध्ये किंवा आपल्या लायब्ररीमध्ये फिरत असतात की माझ्या मित्राला मित्राला मार्क सत्तर आहेत. त्याला विचारलं तुला किती आहेत मार्क, तर तो त्यावेळेस सांगतो मला चाळीस आहेत, बेचाळीस आहेत, पंचेचाळीस आहेत, पण कट ऑफ सत्तर प्लस लागणार आहे. आपण टाकलेला व्हिडिओ आहे ना जो आधी टाकला होता पेपर झाल्या झाल्या, तर त्या त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे कमेंट मी वाचले. बऱ्याच लोकांचा असं मार्क आहेत, मला पंचेचाळीस मार्क आहेत पण मग कट ऑफ सत्तरच्या खाली येत नसतो, साठच्या खाली येत नसतो, पन्नासच्या तर खाली येतच नसतो, पंचावन्न प्लसच लागत असतो. हे पहा, ही त्यांची त्यांची वैयक्तिक मतं झाली. मग तुम्ही काय करायचं हे ठरवण्यासाठी तुम्ही फोर्स करत होता म्हणून किंवा विचारत होता सारखं सारखं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. सारखं सारखं एकाच टॉपिकवर की कट ऑफ किती लागेल आणि काय करायला लागेल, हे कट ऑफ किती लागेल हे आयोगाला तोपर्यंत माहीत नसतं जोपर्यंत ते रिझल्ट डिक्लेअर करणार आहे. त्यामुळं आपण काही असे उठाठेव करतोय का, हा शहाणपणा कशासाठी, तर आपल्याला लागणाऱ्या पुढचा आता समजा फेब आहे, मार्च, एप्रिल, मे आणि जून ही तर मेन्समध्ये होणार आहे. मेन्स थोडी मागं पुढं मागं झाली तरी जून जूनमध्येच होऊन पकडून चला जूनमध्ये. मग ह्या चार साडेतीन महिन्यामध्ये आपण काय करणार, आणि परतची जी चार मेची आपली आहे एक्झाम आहे मे जूनमध्ये, हे ह्यासाठी तुम्ही कसं तयार असाल. आता तुम्ही याला एक गोष्ट सांगून देतो, काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे की त्यांना काय करतोय आठवड्याचं तेच कळत नाही. समजा तुम्ही कुठले तरी क्लास लावलेले असतात, त्याचं काय अडचण काय होते बघा, तुम्ही जोपर्यंत क्लास लावलेले असतात तोपर्यंत क्लास चालू असतो, तुम्ही कुणाच्या तरी टचमध्ये असता. ज्यावेळेस क्लास संपतो त्यावेळेस शिक्षकाचा टच संपतो, आपण अभ्यास करत राहतो. तुम्हाला ते विद्यार्थ्यांना किती वेळ देऊ शकतात आठवड्यात? समजा टेस्ट सिरीज लावली, टेस्ट सिरीजला हजार विद्यार्थी असतात, पाच हजार विद्यार्थी असतात. हां, त्याच्यानंतर तुम्ही वैयक्तिक तुम्हाला किती मेंटरशिप मिळते, किती वेळ मिळतो हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण काय करतोय, जर तुम्हाला ह्या प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल, हे पहा, ह्याच्या ह्या प्रोग्राममध्ये काय होतं आहे, आपण काय करणार आहोत M P S C mentorship program. ह्याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असेल तर हा नंबर आहे माझा शहाऐंशी अडुसष्ट पासष्ट चौतीस एकोणऐंशी. ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, हे कशासाठी उठा ठेवा, कशासाठी हा, तर हे पहा, तुम्ही आता नवीन असाल, जुनी असाल, किंवा जर समजा तुमची रि रिसेंटली पासआउट असाल, तुम्ही कुठेतरी क्लास करत असाल, आफ्टर that तुम्ही त्या स क्लास संपल्यानंतर त्या टचमधनं जाता. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण हा प्रोग्राममध्ये काय करणार आहोत, आता समजा फेब्रुवारीमध्ये आहे, फेब्रुवारीनंतर, मार्चनंतर, एप्रिल आणि मे वैयक्तिक प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात आणि प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळा असतो, प्रत्येकाचे विकनेस वेगळे असतात, स्ट्रॉंग पॉईंट वेगळा असतो. त्यामुळं पर विद्यार्थी जसं तुम्ही पर्सन टू पर्सन म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी शंभरची हजारची बॅच घेतली आणि सगळ्यांना कॉमन सांगितले असं होणार नाही. आपली जेवढी म्हणजे कॅपॅसिटीच आपली कमी आहे, कारण काय आहे, पर्सन टू पर्सन तुम्हाला काउन्सिलिंग केलं जाईल, मेंटरशिप दिली जाईल. मग त्यासाठी तुम्हाला काय आहे बाबा, तुम्हाला स्कोअर समजा कमी आला, समजा पन्नासपेक्षा खूपच कमी आला, तर काय आहे तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही कुठले स्ट्रॉंग पॉईंट केले पाहिजेत, अभ्यास कसा केला पाहिजे, क्लास कुठले लावले पाहिजेत, कधी लावले पाहिजेत, आत्ता काय केलं पाहिजे, ह्याचा एक प्रॉपर प्लॅन बनवून दिला जाईल. आणि जर संडेला जर संडेला आठ दिवसाचा प्लॅन आपला पुढचा रेडी असेल, जर संडेला तुमचं त्याच्यामध्ये अकाउंट चेक केलं जाईल. अकाउंट चेक केलं जाईल म्हणजे तुम्ही काय केलं, किती आउटपुट मिळालं, तुम्ही आता करताय काय, हे कोणीतरी करून घेणं गरजेचं असतं. कॉलेजपर्यंत आपल्या हे होतं, आपल्या ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये ते होत नाही, हाच सगळ्यात वीक पॉईंट आहे. त्यामुळं आपले मार्क चेक केले पाहिजे. तुम्ही कुठंपर्यंत आहात म्हणजे आपण काय करतो, आपण हे ठरवलेलं असतं आपण आता की बाबा हिस्ट्री आणि जिओग्राफीचे पॉईंट हे सर्व ठरवायचे, हे पुस्तकं वापरायचे, कुठले वापरू, मार्केटमध्ये कुठले आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही ह्याच्यामध्ये हेच माझेच पुस्तकं वापरा, ह्याच क्लासचे वापरा, अशासाठी आपण बांधील नसणार आहोत. का? कारण आपण हे ऑनलाईन घेणारच नाही, आपण हे पर्सन टू पर्सन आपण वैयक्तिक घेणार आहोत. त्यामुळं तुम्हाला जे काही असेल ते जेन्युन सांगितलं जाईल, तुम्हाला व्यवस्थित गायडन्स मिळेल. मग तुम्ही एम पी एस सी करत असा, combine करत असा किंवा राज्यसेवा करत असा किंवा सरळ सेवा करत असा, तुम्ही काही करत असा, तुम्हाला पूर्ण व्यवस्थित सपोर्ट दिला जाईल. पण हे पण त्याला पण माझे लिमिटेशन्स आहेत. हे लिमिटेशन्स काय आहेत की आपण नंबर ऑफ शीट कितीही करू शकत नाही, कारण तुम्ही ॲडमिशन घ्यावं म्हणून हे सांगत नाही. प्रॉब्लेम असा आहे की समजा आता हा माझा नंबर बऱ्याच लोकांकडे आहे, तर काय होतं, जर कॉल करा म्हणालो तर दिवसाला एक हजार पाचशे एक माणूस किती बोलू शकतो, किंवा दोन व्यक्ती जर अटेंड करायला लागले तर किती लोकांना बोलू शकतात, त्याचं काही गांभीर्य राहत नाही. त्यासाठी हे आपण लिमिटेशन आणत आहोत. लिमिटेशन म्हणण्यापेक्षा एक ठराविक लोकांवर फोकस करण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला काय वाटतंय वैयक्तिक ते फोन करून बोलू शकता, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून हे करू शकता. अजून
राज्यसेवा देत असाल तर काय स्ट्रॅटर्जी असेल तुमची? राज्यसेवा देत असाल तर तुमचा आत्ता अभ्यास चालूच असेल, तुम्हाला वेगळं काहीच, आधी आपण पॉईंट वाईज जाऊयात. बघा, जर तुम्ही आता राज्यसेवा करत असाल, तुमचा स्कोअर एकशे दहा प्लस आहे राज्यसेवेला आणि तुम्ही राज्यसेवा करत असाल फुल फ्लेजनं, तर तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमचा अभ्यास असाच चालू ठेवा. तुम्ही कंबाईन ग्रुप बी आणि प्री आणि मेन्स पास होणार.
ह्या विद्यार्थ्यांनी काही विचारायचं नाही, एक्स्ट्रा काही विचारायचं नाही आणि काही फोकस पण हलवून द्यायचा नाही. आपण तुमचं एप्रिलनंतर तुम्ही फोन करून विचारू शकता, कधी अठ्ठावीस एप्रिलनंतर, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला निवांत कॉल करून विचारायचं की पुढचं काय करायचं ते, आणि ते तुम्हाला कळतं पण पेपर चांगला गेल्यानंतर. सो आता आपण काय आहोत, आता कंबाईन ज्यां ज्यांनी कंबाईन फोकस देऊन केली, ह्याच्यामध्ये दोन गट आहेत बघा. आता पन्नास प्लस मार्क कमी असणारे, मी जास्त असं करत नाही की पन्नास प्लस पन्नास ते साठ आणि मी चार दहा हजार लोकांना पोल टाकला, मग एवढ्या लोकांनी वोटिंग केलं, मग ते एवढे टक्के एवढे टाकतात, हे फालतूपणा आहे. का फालतूपणा आहे? ते चॅनलवाल्यांचा फालतूपणा नाही आहे, हा विद्यार्थ्यांचा फालतूपणा आहे. आता समजा मला मार्क आहेत सत्तर किंवा मला मार्क आहेत साठ, पंचावन्न आहेत, मला माहिती आहे ना कट ऑफ पुढं लागणार आहे. मी ऐंशी जरी वोट केलं तर मला कोण काय म्हणणार आहे का? अकाउंटेबिलिटी आहे का ह्याच्यामध्ये? अकाउंटेबिलिटी आहे का? आता समजा हे कसं ठरणार ना, तुमचे मार्क जोपर्यंत तुमचे मार्क तुम्ही जेन्युन टाकत नाही किंवा तो सर्वे जेन्युन होत नाही. आता त्याच्यामध्ये टेलिग्राम ॲडमिनची चूक नाही, कुठल्या चॅनलवाल्यांची चूक नाही. आपण काय करतोय, आपण अंदाज घेतोय. आपण अंदाज कशासाठी घेतोय? आपण अंदाज ह्यासाठी घेतोय की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काय करायचं ह्यासाठी. सो आपण काय करूयात, आता आपण आपल्या आपल्या कामाच्या गोष्टी बोलूयात पॉईंट वाईज. मग आता काय करायला पाहिजे, पन्नासपेक्षा कमी मार्क असणाऱ्या लोकांनी, पन्नासपेक्षा कमी म्हणजे ज्यांना अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ह्याच्या खालचे लोक म्हणत नाही मी, उगं फुकट फालतूची होप तुम्हाला देत नाही. मार्क आहेत मुलांना मान्य आहे, परंतु आता समजा जागा वाढल्या, आता किती चारशे ऐंशी जागा आहेत, समजा चारशे ऐंशी जागा पकडून चला, चारशे ऐंशी जागा इंटू बारा हे सहा हजार ऑनरेडी सहा सात हजार मुलं पकडा, तर रेशो वाढला एका मार्कावर जास्त मुलं असतील तर. आणि समजा मागच्या वेळेस जे प्रॉब्लेम काय आहे, मी थांबत का होतो, जे पी एस आयचे जे जागा भरल्या नाहीत मागच्या वेळेस, इंटरव्ह्यूला मुलं जास्त क्वालिफाय झाले नाहीत, जेवढे क्वालिफाय झाले तेवढ्यांना जरी पोस्ट दिली तर जागा शिल्लक राहतात. मग आयोग ते ह्या दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये पी एस आयच्या जागा कन्वर्ट करेल का, हा आयोगाचा अधिकार आहे, म्हणून मी थांबणार होतो. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत होते. हा पहा, आता जागा किती वाढणार, पी एस आयच्या पाचशे वाढणार, एस टी आयच्या तीनशे वाढणार, कोण म्हणतंय एस आरच्या सदतीस वाढणार, सत्तावीस वाढणार, कोण म्हणतंय वाढणारच नाहीत. हे जे जर तरची गोष्टी आहेत, जर तरच्या गोष्टी तुमच्या हातात नाही आहेत, ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही आहेत त्याच्यावर विचार करायचा नाही. आधी काय करा, रियालिटी म्हणजे आता जी सिच्युएशन आहे ते ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला पुढं जाता येतं. जर तुम्हाला तुम्ही स्वतःलाच फसवलात, तुम्ही इथं आहात आणि तुम्ही फसवलात की मी इथं आहे अज्युम केलात म्हणजे अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये, तर तुम्हाला हा टप्पा तुम्ही कधीच ओलांडणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तर कुणाला तरी अकाउंटेबल राहणं गरजेचं आहे. कोणीतरी तुम्हाला विचारणारं पाहिजे, मग ते मित्र असेल जवळचा, हां, आणि मित्र आपले कसे बाहेर आहेत मग त्या पेठेमधले किंवा आपल्या आसपासचे, साठ स्कोर असला की ऐंशी करून सांगतात किंवा सत्तर करून सांगतात. तो मी प्रीला असतोच, मेन्सला असतो. जर तो दरवेळेस मेन्स देणार, आपण पंचावन्नला जरी असला तर म्हणणार तुझं होणार नाही.
मग काय होतं माहिती आहे, आता मला जे कॉल येत आहेत, मला मार्क पंचावन्न आहेत, मग माझ्या लायब्ररीमध्ये खूप जास्त स्कोअर आहेत, त्यामुळं मी काही अभ्यास करत नाही. हे पहा, मेरिट तुम्हाला सांगतो, मेरिट जे मेरिटसाठी आलेत लोक, जे बघतायत मेरिटसाठी, त्यांना जास्त न तटकाळ ठेवता सांगून देतो, merit plus minus one mark ह्याच्यावर जात नसते. त्याला कारण काय आहे माहिती आहे का? ह्याच्यावरती जाणार नाही. ह्याला पॅरामीटर असे असतात की एक तासाचा पेपर आहे, त्यामध्ये करंट थोडंसं अवघड होतं, त्यामुळं पन्नास ते बावन्न मॅक्स हाय रेंज राहील. मी असं बी सांगत नाही, हे सगळ्यात सांगायला सोपं. बघा काय सोपं सांगायला, पंचावन्न प्लस मायनस फाईव्ह म्हणजे रेंज काय झाली ती पन्नास ते साठ. मग त्याला तुमच्याकडं आमच्याकडे यायची काय गरज आहे तुम्हाला? तुम्हाला पण माहिती आहे ना पन्नास ते साठपर्यंत आजपर्यंत कधी मेरिट गेलेलं नाही आहे. मी ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये जागा, मागचा व्हिडिओ सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, ते परत इथं रिपीट करत नाही. तुम्हाला सांगून देतो, जे मार्क्ससाठी म्हणजे कट ऑफसाठी आलेत तर पन्नास टू बावन्न मॅक्स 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 ह्याच्या दरम्यानच कट ऑफ राहील. नाही राहिला राहिला तर तुम्ही मला नंतर कमेंट करू शकता की सर तुमचा कट ऑफ. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर कट ऑफचे ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ टाकलेत ना, दोन हजार तेवीसच्या एक्झामचे कट ऑफचे व्हिडिओ बघा, नेटवर आता किती अवेलेबल आहेत. कमी कट ऑफ लागल्यानंतर बरेचसे व्हिडिओ डिलीट होतात, मी कोणाला नावं टाक ठेवत नाही, ते पण बघायचे. मग काय करायचं, दोन हजार बावीसचे पण व्हिडिओ टाकून बघायचे, कट ऑफ बघायचा दोन हजार बावीसचा ऑनलाईन व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या क्लासवाल्यांनी किती सांगितले ते पण बघायचे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पॅरामीटर कुठं बसतोय, मार्केट काय बोलतंय, आपण काय बोलतोय, विद्यार्थी काय बोलतात, हे आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे. कारण एक्झाम तुम्ही स्वतः देणार आहात, त्यासाठी तुम्हाला डोकं पाहिजे की कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचा चांगला स्कोअर आहे तरी ते साठ प्लस कट ऑफ लागणार म्हणून अभ्यास करणार नाही. हे पहा, ज्यांचा मार्क पन्नास प्लस आहेत आणि त्यांनी अभ्यास केला नाही तर ज्यांचं ते नुकसान होणार आहे त्याला ते वैयक्तिक जबाबदार राहतील. आता मी तुम्हाला सांगून देतो कसं वेगळं आहे ते. तुम्ही मला सांगितलं होतं की पुढचा प्लॅन पण सांगा, व्हिडिओला म्हणजे लेंथ वाढेल पण आपल्या कामाच्या गोष्टी सर्व होतील. बघा आता जी एस टू आहे हा आपला, जी एस टू म्हणजे पेपर टू, जो की मराठी इंग्लिश पन्नास पन्नास मार्क आहे, हे सगळ्यांना माहीत असतं. हे ए बी सी डी आहे मेन्सची. तर बघा आता मार्काचं डिस्ट्रीब्युशन बघितलेलं आहे आपण. जी एस टू म्हणजे जी एसच्या पेपरचं हिस्ट्री दहा मार्क, जिओग्राफी एन्व्हायरमेंट दहा मार्क, पॉलिटी पंधरा, मॅथ्स रिजनिंगला इथं बावीस मार्क आहेत, सायन्स टेक्नॉलॉजी वीस मार्क, चालू घडामोडीचे दहा मार्क, अर्थव्यवस्थेचे दहा mark, R T I R T S तीन मार्क झालं. मग आता तुम्हाला हे सांगून देतो, आता हे तुम्हाला सांगायच्या गोष्टी हे सगळ्यांनाच माहिती आहे. हा आपला सिलेबस आहे, ह्याच्यामध्ये काय आहे ते तुम्ही बघू शकता. हा सिलेबस आपल्या चॅनलला पण आहे. ह्या ह्याच्यामध्ये ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला ब्ल्यू कलरची एक लिंक दिसेल, तिथं आपलं टेलिग्राम चॅनल आहे forum M P S C academy नावाचं, तिथं कुठलीही ॲड नसते किंवा बाकीचं आपण फालतू कधी काहीच टाकत नाही, कामाच्या गोष्टी तेवढ्या असतात, तुम्हाला तिथं तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला कामाची गोष्ट हे सिलेबस वगैरे तिथं मिळून जाईल. आता पुढची गोष्ट सांगतो, की कॉमन काय आहे. हा आपला सिलेबस झाला, हे पॉईंट मी तुम्हाला सांगितलेले, हे सिलेबसचे पॉईंट बघू शकता. कामाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ही आहे की आपण हे बघणार आहोत की बाबा कॉमन काय आहे. आता बघा, पेपर टूचा आम्ही प्रिलिमचा आणि मेन्सचा अठ्ठ्याऐंशी मार्काचा सिलेबस सेम आहे. आपली ग्रुप सीची कधी एक्झाम आहे? चार मेला. एक जूनला हा पेपर पकडला जूनमध्ये, म्हणजे तुम्हाला ग्रुप बीची ग्रुप सीची पण मेन्स निघा प्री निघाली पाहिजे, ग्रुप सीची पण म्हणजे ग्रुप बीची पण मेन्स क्वालिफाय झाली पाहिजे. अशा अँगलनं प्लॅन बनावं लागेल. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, तुम्हाला सांगून देतो. अठ्ठ्याऐंशी मार्काचा सिलेबस हा प्रिलिमचा आणि मेन्सचा जी एसचा सेम आहे. मला मी सांगून देतो काय वेगळं आहे. बारा मार्काचं, बारा क्वेश्चन मार्क नाही हा, बारा क्वेश्चन काय वेगळे आहेत. I I C T आहे ना, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, त्याचे तीन क्वेश्चन येतात. जी I S G P एचचे दोन क्वेश्चन येतात, रिमोट सेन्सिंगचा एक क्वेश्चन येतो, एन्व्हायरमेंटचे तीन क्वेश्चन येतात आणि आर टी एस आणि आपण आर टी आय म्हणतो ना, याचे तीन क्वेश्चन येतात. असे बारा. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं. परत एकदा रिपीट करूयात आपण. परत एकदा सांगतो की I C T information and communication technology तीन question, G I S G P एचचे दोन क्वेश्चन, रिमोट सेन्सिंगचा एक क्वेश्चन, एन्व्हायरमेंटचे तीन question, R T I R T S हे कायदा असतात त्याचे तीन क्वेश्चन, असे टोटल बारा क्वेश्चन येतात. बाकीचा सगळा सिलेबस सेम आहे. मराठी इंग्लिश पन्नास पन्नास तर मार्काचं आपल्याला हे माहीत असतं. त्यामुळं अभ्यास करताना असं कधीच गाफील राहू नका की फक्त मराठी इंग्लिश करत राहिलात. तुम्हाला काय करावं लागेल, ज्यांचा स्कोर आता काट काय आहे हे कोण ठरवेल, पन्नास प्लस ज्यांना मार्क आहे त्यांनी मेन्स देण्याच्या तयारीत राहायचं. मग काय करायचं त्या लोकांनी, मराठी इंग्लिशपैकी एक सब्जेक्ट कुठलाही करा आणि बाकीचा वेळ तुम्ही जी एसला द्या. आणि हे बारा क्वेश्चनच्या नादी लागू नका. तुम्ही काय करतात, नादी लागू नका म्हणजे करू नका नाही. आता ह्याला तुम्ही आठवड्यातला एक दोन तास दिले तर एक पॉईंट कव्हर होतो. म्हणजे महिन्यामध्ये आठवड्या चार जर वीक असतील तर ह्या वीकमध्ये हे करायचं, पुढच्या वीकमध्ये हे करायचं. आणि हे करण्यासाठी काय वाचायचं, तर हे करण्यासाठी सेपरेट सेपरेट पुस्तकं वाचायची नाहीत. हे राज्यसेवेचे पॉईंट आहेत ते की जे तुम्हाला कट करून ह्या ग्रुप बीचा पार्ट बनवला, ग्रुप सीचा पार्ट बनवला तर तुम्हाला राज्यसेवेचे एक्सप्लेनेशन जे असतात तर मुलांकडं तेवढ्या पॉईंटचे एक एक पॉईंटचं बघून घ्यायचं. जर आठवड्याला, जर संडेला, एखाद्या संडेला तुम्ही बघून घ्या प्रत्येक एक पॉईंट चार, म्हणजे महिन्यामध्ये तुमचे बारा पॉईंट कव्हर होऊन जातील, म्हणजे बारा क्वेश्चन कव्हर होऊन जातील, पाच सहा पॉईंट आहेत ते. आता राहता विषय असा की मराठी इंग्लिशपैकी मराठी इंग्लिशचं काय करणार तुम्ही, तर मराठी किंवा इंग्लिश, समजा मराठी आपली मदर टंग आहे, तुम्हाला वाचलेलं समजतं, किंवा तुम्हाला करायचे तर दोन्ही क्लास करू शकता. परंतु माझं असं सजेशन राहील, तुम्ही इंग्लिशचा आता करा किंवा मराठीचा आता करा, दोन्हीपैकी एक क्लास करा आत्ता. ज्यांचा काही दीड महिन्याचा वेळ असतो क्लास करा असं म्हणतच नाही मी, तुम्हाला जे काही मार्गदर्शन मिळते कोणाकडं ते घ्या आणि संपवा.
कधीपर्यंत की आता ह्या एक एका दीड महिन्यापर्यंत. नंतर काय करायचं, आता जर तुम्ही दहा तास अभ्यास करत असाल ना, दोन तास मराठी इंग्लिशला द्या, जे की तुमचं क्लासमध्ये असतंच. ऑनलाईन क्लास करा, बाहेर असाल तर मला जाऊन कसं तुमचं वैयक्तिक प्रश्न आहे कसं करायचा तो. तुम्ही समजा दहा तास अभ्यास करताय डेली, तर त्याच्यामधला तुम्ही सात तास हा जी एस केला पाहिजे, तीन तास हे मराठी इंग्लिश केलं पाहिजे, असं तुमचं डिस्ट्रीब्युशन पाहिजे. का असं पाहिजे? तर तुम्ही जी एस तर तुम्हाला सांगितलं मी शंभर अठ्ठ्याऐंशी मार्काचा मेन्सचा अभ्यास होतो तुमचा, ओके. आणि ग्रुप सीच्या प्रिलिम्सचा शंभर मार्काचा अभ्यास होतो. त्यामुळं तुम्ही ज्यावर असंच जर कधी कंटिन्यू चालला, समजा फेब आहे, मार्च आहे, एप्रिल आहे आणि मे, चार मेला एक्झाम आहे, हा एप्रिलमध्ये जर तुम्ही थोडासा वेळ मॅथ्स रिजनिंगचा कमी केला, एक तासच केलं किंवा पूर्ण फोकस देऊन शेवटचे पंधरा दिवस फक्त जी एसला दिलात, म्हणजे चार मेला एक्झाम आहे, एप्रिलमध्ये तुम्ही शेवटच्या पंधरा एप्रिलनंतर पूर्ण फोकस जी एसवर दिलात तर तुमची ग्रुप सीची पण एक्झाम सिक्युअर होऊन जाते. हे पहा, कधी पण ऑप्शन वाढवायला शिका. काही जण म्हणतात मी फक्त एकच एक्झाम टार्गेट करत असतो आणि तेवढेच देतो. प्रत्येकाचे व्ह्यू असतात. सध्याचा असा विषय आहे की एका एक्झामला दोन इयर लागतात. प्रत्येकाचे घरची परिस्थिती सेम नसते, प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअलचे घरचे प्रॉब्लेम, वैयक्तिक प्रॉब्लेम, त्याची आर्थिक परिस्थिती ही वेगळी असते. इथं तुम्हाला काय विषय आहे माहिती आहे, तुम्ही पेठेत राहत असाल किंवा काय असाल, तुम्हाला दहा हजार रुपये लागतात. माझं टार्गेट एकच आहे आणि त्याला दहा हजार रुपये महिन्याला येत आहेत, तर तो काही करू शकतो. पण हे यायचे बंद झाले की तुम्हाला बाकीचं तुम्ही अनस्टेबल होणार, लक्षात ठेवा. तुम्हाला मेसवाला काय म्हणणार नाही की तुम्ही खूप हुशार आहात मग पैसेच देऊ नका, किंवा अशी जी सहानुभूतीवर जगणं असतं हे थोड्या काळासाठी असतं, लक्षात ठेवा. त्यामुळं कधी पण करताना कॉन्क्रीट प्लॅनिंग करा. असं डोक्यात आणू नका की मी काही करेन आणि पण हेच करेन. करायचं तर करू शकता, पण बेसिक कधी पण ग्रुप बीचाच फक्त अभ्यास करताय तर ग्रुप सीचीही प्रिलिम्स सिक्युअर करून घ्या. फक्त पंधरा दिवस द्यायला काय अडचण अडचण नाही. आणि राज्यसेवेची मुलं तर जे आत्ता त्यांचा सगळ्याच अभ्यास शंभरच्या शंभर मार्काचा म्हणजे दोनशे क्वेश्चनचा अभ्यास होतोयच, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही असंच कंटिन्यू राहा. आता राहिला
एक गोष्ट सांगायची होती, जी करंटची बॅच आहे आपली, करंटची जी बॅच आहे किंवा आपण जे सिम्प्लिफाईड आणि आपलं जे परिक्रमा हे दोन मासिक आपण परिक्रमा मासिक आणि सिम्प्लिफाईड इयरबुक हे आपण सर्व घेतलेलं आहे. ते आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथं मंथली मेंबरशिप घेऊन ते बघू शकता. हे झालं करंटचं. आणि एक्सप्लेशनच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करूयात. आणि तुम्हाला जी अभ्यासासाठी प्रॉपर गायडन्स लागेल हे वीकली म्हणजे आठवड्याच्या आठवड्याला आपलं आठवड्याचं टार्गेट असेल, आठवड्याला आपण स्प्लिट करून एका दिवसावर आणूयात. कधी कधी काय होतं, प्रॉब्लेम असा होतो की आपला अभ्यास होत नाही.
काही प्रॉब्लेम असतात घरचे. काही लोक मला हे करण्यासाठी पण हे करण्याची इच्छा नव्हती, परंतु बरेच लोक हे पुण्यात नाही आहेत, पुण्याच्या बाहेर आहेत आणि पुण्यात असून पण अभ्यासाला एक डायरेक्शन मिळत नाही आहे. समजा आता एखाद्या विद्यार्थी आता चंद्रपूरवरून काही लोकांचे कॉल येत आहेत, नांदेडवरून कॉल येत आहेत, तिकडून येत आहेत, तर त्यांच्यासाठी हे त्यांनी हे ठरवलेलं आहे की बाबा आम्ही करायचं काय, हे आम्हाला प्रॉपर गायडन्स मिळत नाही आहे. किंवा पुण्यात असाल तर कन्सिस्टन्सी नावाचा जे प्रकार असतो तो राहत नाही. होतं काय की तुम्ही आत्ता तुमचा स्कोअर चांगला आहे आला असेल तर तुम्ही मेन्स करता एक ठराविक काळ, नंतर लूज पडता रिझल्ट येईपर्यंत, तिथून पुढं स्ट्रेस करता. हे जसं अप अँड डाऊन आहे ना ते येत राहतं, अप अँड डाऊन, फक्त ते चालू राहिलं पाहिजे. तुमचा जर समजा तुम्ही जर विचार करा, तुमचं जर आत्ता जर समजा पन्नास स्कोर असेल किंवा अठ्ठेचाळीस असेल, हा पंचावन्न ते साठच्या पुढे जाऊ शकत होता. हे पहा, ह्या प्रोग्रामचं वैशिष्ट्य म्हणजे की आपण हे पैसे कमवण्यासाठी करत नाही आहे किंवा आपल्याला ह्याच्यामध्ये अर्निंगचा हे पण नाही आहे, उद्देश नाही आहे. उद्देश हा आहे की जो क्राऊड आहे ज्यांना प्रॉपर गायडन्स अभावी काही होत नाही किंवा त्यांचे मार्क कमी होतात कन्सिस्टन्सी नसल्याकारणानं, तर त्यांना प्रॉपर हेल्प व्हावी. तुम्ही एखादा क्लास चालू असताना तुम्ही कसे अभ्यास करत असता आणि संपल्यानंतर कसे करता हे स्वतःला हे करा, त्याच्यानुसार ठरवा तुम्ही काय करायचं आहे. तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, नंबर मी स्क्रीनवर परत एकदा हे करतो आहे की तुम्हाला होय जॉईन व्हायचं असेल तरच कॉल करा, अदरवाईज कॉल करून विनाकारण माझाही टाईम घालवू नका आणि तुमचाही टाईम घालवू नका. तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करा. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओत भेटूयात.